जीवित प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनल लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद. आम्ही सर्वांनी आदाम आणि हव्वा कडून वंशपरंपरागत पापे मिळविली आहेत. होय, सर्व लोकांना वंशपरंपरागत पाप वारसा मिळाला आहे. म्हणजेच आदाम आणि हव्वा, विशेषतः आदामकडून पापाला बायबलमध्ये देवाच्या व्यवस्थेला विरोध करणारे म्हणतात. 1 योहान 3 अध्याय 4 वचन आणि देवाविरुद्ध बंडखोरी. अनुवाद 9वा अध्याय 7 वचन, यहोशवा 1 अध्याय 18 वचन. उत्पत्ती 3 अध्याय मध्ये देव आणि त्याच्या आज्ञाविरुद्ध आदाम आणि हव्वा यांच्या बंडखोरीचे वर्णन केले आहे. आदाम आणि हव्वा यांच्या अनादरमुळे त्याच्या सर्व वंशजांसाठी पाप एक मिरास बनले आहे. रोम 5वा अध्याय 12 वचन आपल्याला सांगते की आदामाद्वारे पाप या जगात शिरले आणि अशा प्रकारे सर्व मानवात मरण पसरले, कारण प्रत्येकाने पाप केले आहे. हे उत्तीर्ण पाप वारसा किंवा वंशानुगत पाप म्हणून ओळखले जाते. त्याच प्रकारे आपल्या पालकांकडून आपल्याला शारीरिक गुण मिळतात, म्हणून आपण आपला पापी स्वभाव आदाममध्ये वंशानुगत पद्धतीने मिळतो. आदाम आणि हव्वा देवाच्या स्वरूपात आणि समानतेमध्ये तयार केले गेले. उत्पत्ती 1 अध्याय 26 आणि 27 वचन, 9वा अध्याय 6 वचन. त्याच प्रकारे आदामचे स्वरूप आणि समानता देखील आढळते. उत्पत्ती 5वा अध्याय 3 वचन. जेव्हा आदाम पापात पडला, याचा परिणाम म्हणून त्याच्या वंशजांनीही पापाचा प्रभाव केला. दाविदाने आपल्या एका स्तोत्रात या सत्याचा शोक केला. स्तोत्रसंहिता 51वा अध्याय 5 वचन, पहा मी जन्माचाच पापी आहे, माझ्या आईने गर्भधारण केले तेव्हाचाच मी पातकी आहे. याचा अर्थ असा नाही की त्याच्या आईने त्याला व्यभिचारात जन्म दिला. याची अपेक्षा त्याच्या आईने त्याच्या पालकांकडून वंशानुगतचे स्वरूप प्राप्त केले होते, म्हणजेच पापाचे स्वरूप, आणि त्या पालकांनी त्यांच्या पूर्वजांकडून प्राप्त केले होते. दाविदाला त्याच्या पालकांकडून वंशपरंपरागत पाप प्राप्त झाले, जसे आपण सर्व जण मिळवतात. आम्ही आपले जीवन चांगल्या प्रकारे राखण्याचा कितीही प्रयत्न केला तरी वंशानुगत पापाच्या परिणामी आपण अजूनही पापी आहोत. पापी म्हणून जन्माच्या परिणामाचा परिणाम म्हणजे आपण सर्वजण पाप करतो.
रोम 5वा अध्याय 12 वचन मध्ये दिलेल्या प्रगतीकडे लक्ष द्या. पाप या जगात आदामाच्या माध्यमातून प्रवेश करते. पापानंतर मृत्यू होतो. सर्व लोकांवर मृत्यू होतो. सर्व लोक पाप करतात, कारण त्यांनी आदामकडून वंशपरंपरागत पाप केले आहेत. रोम 3 अध्याय 23 वचन, कारण सर्वांनी पाप केले आहे आणि ते देवाच्या गौरवाला उणे पडले आहेत. आपल्या सर्वांना आपली पापे धुण्यासाठी सिद्ध निर्दोष बलिदानाची आवश्यकता आहे. ही अशी गोष्ट आहे जी आपण आपल्या स्वतःच्या सामर्थ्याने करू शकत नाही. धन्यवाद येशू ख्रिस्त पापापासून वाचवणार तारणारा आहे. आमच्या पापांना वधस्तंभावर येशूने वधस्तंभावर खिळले होते आणि आता आम्ही त्यामध्ये त्याच्या रक्तापासून मुक्त होतो, म्हणजेच त्याच्या कृपेच्या संपत्तीनुसार गुन्ह्यांची क्षमा. इफिस 1 अध्याय 7 वचन. देव त्याच्या अमर्यादित बुद्धीने आम्हाला वंशपरंपरागत मिळालेल्या पापाच्या निराकरणाची व्यवस्था केली आहे आणि हा उपाय प्रत्येकाला उपलब्ध आहे. म्हणून बंधुजन हो, तुम्हाला हे ठाऊक असो की ह्याच्याद्वारे तुम्हाला पापांच्या क्षमेची घोषणा करण्यात येत आहे. प्रेषितांची कृत्ये 13वा अध्याय 38 वचन.